पंचायतचे सरपंच सूरजभाई पटायत यांचा सत्कार बालासाहेब फौजी हे करतील.
ऊसतोडचं नेतृत्व, खंबीर नेतृत्व.
फौजीची इच्छा आहे 600 मतदान गावातून काढायची.
बालू पाटील असं उभं राहा आपलं तिकडून तिकडून असं फोटो यायसारखं दिसतो ना, उभं राहा ना आपलं.
हा राहतो
मेजर इकडे बघा, हात लावा.
तिकडे या, पुढे या.
असं थांबा. ओके.
तसेच सय्यद शरीफ साहेब केज यांचा सत्कार सतीश मुंडे करतील. त्यांना पुढे येऊन सत्कार करावा.
ये ना मध्ये.
हां हां का हां.
बसा आता खाली.
तसेच आज लोकसभा निवडणूक प्रचारार्थ या ठिकाणी कॉर्नर बैठकच्या निमित्तानं बप्पा भैयासाहेब शरद साहेब आपलं विड्याचे आपले सरपंच सूरज भैया सगळेजण आलेले आहेत.
राम राम या.
तरी सर्वांच्या विनंतीनं या ठिकाणी त्यांचा सत्कार संपन्न झालेला आहे.
आबा या पुढे या.
त्यांचा सर्वांचा पुन्हा शब्द सुमनासह सत्कार करत आहे. यानंतर आमच्या गावाचे नेतृत्व बालासाहेब मुंडे हे प्रस्तावित करतील.
आपल्या देशातील 2024 लोकसभा निवडणुकीसाठी आज आपण या बीड जिल्ह्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आपण या बीड जिल्ह्यानं मोठा निर्णय घेतला की बाप्पांनी ही लोकसभा निवडणूक लढवावी आणि या निवडणूक बाप्पांनी लढवून या गोरगरीब जनतेसाठी बाप्पांनी या बीड जिल्ह्यासाठी न्याय करावा. अनेक वर्षापासून या बीड जिल्ह्यामध्ये घराणेशाही चालू आहे. त्या ठिकाणी गरिबांचे हात पोहोचत नाहीत, गरिबांचे मुद्दे सोडवले जात नाहीत. यासाठी कुठेतरी आपल्या सर्वसामान्यातील एक उमेदवार असावा म्हणून या बीड जिल्ह्यातील जनतेची, गोरगरीब जनतेची खूप अशी तळमळ आहे. आम्ही फिरतो त्या भागामध्ये, तर 100% बाप्पांनी निवडून यावा, बाप्पाच निवडून यावा हे बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक गोरगरीब आणि शेतकरी कष्टकरी यांची अशी आशा आहे. आणि मी शब्द देतो की भैयासाहेब तुम्हाला की या देवगावमधून भले आज माणसं दिसत नसली, आज बाजार असल्यामुळे थोडीशी अडचण होती, पुढच्या वेळेस आम्ही बाप्पा आले की मोठी सभा घेणार त्याच गावामध्ये. आणि इतका आनंद चालू आहे की या भागामध्ये बाप्पांनी तिकीट भेटल्यामुळे आणि बाप्पांनी फॉर्म भरल्यामुळे की 100% हा मतदारसंघ आणि बीड जिल्ह्यातील जनता बाप्पांच्या पाठीमागं 100% उभी राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि माझं दोन शब्द.
बाप्पा तुम्ही बोल ना.
काय असं चर्चा करू?
चर्चा करू. हा,
नाही.
असंच बोला, दरबार लोक.
बोला बोला
काय बोलणार आहे? असंच बोल की, असंच बोल.
बोला.
अजून काय आता
आम्ही ऐकतो.
आता ऐकत.
बोला बोला बोला.
जनता वेगळे खाली बसून सांगता येत नाही.
तिकडे तोंड करा पुढं होऊन.
पत्रकारांना तोंड करा.
लोकसभा 2024 इलेक्शन निमित्त आज या ठिकाणी आमचे सर्वांचं लाडकं नेतृत्व बजरंग बाप्पा सोनवणे यांचे चिरंजीव भैयासाहेब, आमच्या विडा सर्कलचं व नेतृत्व पंचायत समिती मेंबर सर्वसामान्य जनतेसाठी सुखादुखात ज्यांना सिंहाचा वाटा आहे असे आमचे पिंटू बाप्पा ठोंबरे, या ठिकाणी विड्याचे सरपंच विजूभाया पटाईत. आता या गावामध्ये बलाढ्य दोन नेते आहेत. जास्त मतदानाचं आम्ही काय हे करू शकत नाहीत, पण आम्ही 200-300 मतदान तुमच्यासाठी देऊ. हे बडा का तो बडा, ह्यांच्या दोघांचा जास्त हे तरी पण आम्ही तुमच्यासाठी उभा आहेत. एवढे बोलून मी दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही तुमचं काय जे आहे देवगावातून मत होतील ते तुमच्यामुळंच होतील. जे होतील ते 10 होत, आमची 100 होत, 500 होत, ते तुम्हाला श्रेय असतं.
नाही, जिथं की खातं नाही तिथं आपण खोलाच देवाची
हे काही दुसऱ्याला श्रेय नसेल.
नाही नाही.
आणि तुमची गॅरंटी घेतो की बाप्पा तुम्हाला तुम्ही जेव्हा बी हाक मारताल, तुम्हाला त्याचा अनुभव आहे, पण जेव्हा जेव्हा बी हाक मारताल तेव्हा बाप्पा तुमच्या पाठीशी खंबीर उभं
की. नाही, मग लोकांनी
आम्हाला
राहणार.
ऐका ना, मी
तुमच्या
तुमची
आज बी लोकांनी सांगतोय ना.
पैशाची आशा नाही, तुमच्या कामाचं नाही, फक्त आमच्या मागे खंबीरपणे उभा
ग्रामपंचायतची निवडणूक असू,
हा,
तुमची ग्रामपंचायत असू द्या, तुमचा वाद
राहा, एवढा शब्द द्या आम्हाला. होय, नाहीतर
पाठीमागे राहिलेत ना आपल्याला सगळे.
असू द्या, तुमच्या भानगडी असू
आम्हाला इकडं बी नाही तिकडं बी
आम्हाला काय होत आहे
द्या,
नाही, आधीच आमचं
भैयासाहेब बाप्पा, ही अशी सरकार पिळवणी कायद्याच्या आणि अधिकाऱ्याच्या मार्फत आम्हाला पिळते.
हम्म? आहे ना, हे सपाट्यात आलं की तुम्हाला सोडित नाही, ते आम्हालाही माहिती आहे.
त्या ठिकाणी आम्हाला माणसाची गरज
कारण आम्हाला
समजून दाब देतो
आहे.
सहकार्य केलंय, आम्हाला माहिती आहे ना.
बरं, ह्यांच्या पुढे आमचा अधिकारी लेवलला काहीच चालत नाही. अधिकाऱ्याला पैसे देऊ देऊ काही करतात आणि ह्यांच्या नेते मंडळी गेलं की सगळे म्हणजे विरोधी गट आहे.
आहे ना, आहे ना.
मग विरोधी गट होता तरी देवगावात कधी? सांगा तुम्हाला बाप्पाला कधी मतदान झालं देवगावातून? ह्याच्या आधी कोणी उभं राहिलं त्यांना कोणाला आडच करायला कधी झालं मतदान? सुरेश धसला कधी झालं? मग विरोधी गट नसताना तुम्ही आम्हाला विरोधी गटामध्ये असेल टाकायलात ना, मग करू द्या ना विरोधी गटासमेत आम्हाला काम.
तुम्ही ऐकलं का? आता काल परवा दिवशी इथं दादा ताई आलत्या, पंकजा ताई, त्यांना एक जणाच्या म्हणजे
ते
घरीच बसून तिकडून तिकडेच गेले
घरी यावं लागलं.
घरी घेऊन गेले ते गाव,
त्यांना गावाला
बारा
आम्ही गाव विकत घेतलं असं झालं त्यांचं.
भेटायला त्यांना वेळ नाही, त्यांना गावाला भेटायला वेळ नाही. त्यांच्याकडं ह्या 15 वर्षात त्या कधी गावाला आल्या नाही, एखादी इथं काही विकास काम कुठं दिलं नाही.
आल्याच नाही का? आणि त्या कधी आल्या त्या गावाला सुद्धा माहित नाही कधी येऊन गेल्या.
ते एक जणाच्या इथं जाणार, मातब्बराच्या इथं त्यांची ओटी भरणार, एखादी गोणी देऊन आणि आपलं
आणि निघून जाणार.
साऱ्यात मोठं म्हणजे
निघून जाणार, आणि आम्ही आपलं फुकट मतदान करायचं.
आणि हे गाव आपलं फुकट मतदान करतंय.
भ्रष्टाचाराला खतपाणी घालायचं काम ताई करतात.
हा, आणि त्याच्या प्रश्नात पोरं विचारणार म्हणून त्या गावात येणार.
त्याच्यामुळं
ह्यांच्या दोघातच चढ उतार आहे, ह्यो बडा कमी बडा.
तुम्हाला विनंती, सगळेजण खंबीर
त्यासाठी मतदान
आम्ही
मदत करा.
वर्ग
100% आम्ही 100% तुमच्या पाठीमागं.
आम्ही
आम्हाला 5 वर्ष तेवढंच सांभाळलं कायद्याच्या बाबतीत, ते आम्ही भरपूर झालं आम्हाला अधिकारी लेवलला कायद्याच्या बाबतीत.
टायमाला सहकार्य केलं ना आपल्याला बी बाप्पांना, ज्या टायमाला सहकार्य करायचं त्या टायमाला
आम्ही फक्त त्या दिवशी बरदाव फोटो काढले तर आमच्या दोघांचं बिल अडवले पंचायत समिती.
कुठं काही अडकणार नाही, एवढी निवडणूक होत्या एखाद्याला.
पडले तर आमच्या अडवले दोघांचे.
बाप्पा इतका खंबीर आहे, बाप्पाचं जिल्हा परिषद मध्ये गेलं ना बाप्पा, एक बी अधिकारी स्टाफ नाही, मग कुणाच्या पालकमंत्री
आम्हाला तेवढंच पाहिजे, आम्हाला काय नको बाकी.
तुम्ही फक्त आणि फक्त निवडणूक होत्या.
आम्ही 10 रुपयावर अपेक्षा ठेवणार नाही तर पैसे खर्च आम्ही पदरून क्विंटल 2 क्विंटल चिकन आणि 10-5 बॉक्स दारू गावात
आम्ही काम केले वरील असं काही नाही.
नाही पण आम्हाला तुमच्यासाठी
तुमचं जिल्हा परिषद लेवलला, पंचायत समिती लेवलला मी शब्द देतो, काही अडकणार नाही.
तुम्हाला आमचं
का तर बाप्पा इतकं खंबीर आहे जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला एक बी अधिकारी जागेवर तुमचं जर काही काम अडलं.
पुन्हा आमच्यावर अन्याय होणार.
अन्याय म्हणजे बाप्पा तुम्हाला म्हणते तू उचल नंतर बुट काढा, हाण करा म्हणते न्यायवान.
आणि आपण काय आपल्याला लिगली काम करायचे, आपलं काय बोगस आहे.
तुम्हाला माहिती आहे साहेब, देवगावची परिस्थिती.
हॅलो.
बाप्पानी
चला, बरं, वेळ झाला, मला विनंती सगळ्याला.